या ठिकाणी शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसाठी लढतोय, आमरण उपोषण या ठिकाणी करतोय. आपण बघा, तुमच्या आमच्या घरात आपली आई असती, आपली पत्नी असती, आपली बहीण असती. जर आपल्या लेकराला, आपल्या मुलाला जर ठेच लागली, रक्त निघलं, तर आपली आई, आपली माय, आपली मम्मी, आपण मी तर गावरान भाषेतला आहे, माझी माय एवढी बावडी होती रे दादा होती ना. पण विचार करा, ज्या लेकराच्या नाका तोंडातून या ठिकाणी रगत येतंय, ती माऊली या ठिकाणी बसून तिच्या लेकराचे हाल पाहते. पण मला एक म्हणायचंय, आपण या ठिकाणी राजकारणाला दोष देऊ नका, प्रशासनाला दोष देऊ नका, मग आपला शेतकरी गेलाय कुठे? तर या ठिकाणी लाखोच्या संख्येने जर आपण गर्दी केली तर कलेक्टर काय, कलेक्टरचा बाप सुद्धा अर्ध्या रात्री पळतील. ही ताकद आपल्या एकजुटी या ठिकाणी दाखवून द्यायला पाहिजे. आणि राजा हो, जोपर्यंत आपली एकजूट होत नाही, जोपर्यंत आपली एकी या ठिकाणी या शासनाला, या प्रशासनाला दिसून येत नाही, तोपर्यंत आपले प्रश्न सहजासहजी सुटणार नाही. म्हणून मी हात जोडून विनंती करतो, गावोगावी दौंड्या द्या, मंदिर असेल, मस्जिद असेल, अनाउन्समेंट द्या, घर परत एक होईना या ठिकाणी एक शेतकरी या ठिकाणी भाऊच्या साथीला येऊन बसला पाहिजे. आपण बघतो एकी नसल्यानं काय होतंय. मी परवा एक व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला होता. काय, अरे या जगात जर कोणी एखादा व्यक्ती, एखाद्या राजकीय पुढाऱ्याचं काही झालं तर पेपरच्या, चॅनलच्या फ्रंट पेजवर त्याची बातमी असते, बरोबर आहे ना? पाठीमागं त्या विमान अपघातात बरेच जण मृत्युमुखी पावले, त्यांना आपली श्रद्धांजली आहे. पण विमानात जर मृत्युमुखी पावले त्यांच्या घरच्यांना 1 कोटी दिल्या जातात. आणि माझा शेतकरी, माझा बळीराजा जर एखाद्या अपघातात गेला असेल, चुकून दुर्बुद्धीने त्यांना आत्महत्या केली असेल, तर त्याच्या घरच्याला 1-1.5 लाख रुपये दिले जातात. अरे काय होतं ते 1-1.5 लाख रुपयानं? काही होतं? अरे 1-1.5 लाख फक्त निसर्गानं आम्हाला साथ द्या. 1-1.5 लाखाचा मूर घास तर आमच्या गुट्यावरल्या गायी खाता खायना दादा. म्हणून म्हणतो आता तरी जागवा. शेतकऱ्याला जोपर्यंत आपण एकजूट होत नाही तोपर्यंत काहीच होत नाही. या ढगफुटीनं, या महापुरानं नेमकं काय घडलं, आपण दादासाठी दोन शब्द या ठिकाणी म्हणून आमच्या रमेश दादांनी ते जोडले. ढगफुटीनं महापुरानं, या ढगफुटीनं महापुरानं लय झालं तर शेतीचे हाल, लय झालं तर आमचे हाल. घरी नको बसू बळीराजा तू मग दादा संग चाल, घरी नको बसू बळीराजा तू मग, अरे घरी नको बसू बळीराजा तू मंगेश दादा संग चाल. या ढगफुटीनं महापुरानं, ढगफुटीनं महापुरानं लय झालं तर शेतीचे हाल, लय झालं तर आमचे हाल. आणि घरी नको बसू बळीराजा तू मग दादा संग चाल.
अरे घरी नको बसू बळीराजा तू म्हणजे दादा संग चाल.
अरे घरी नको बसू
बळीराजा तू म्हणजे दादा संग चाल.
काळी मातीचा हाय हवा ग, आता हटणार नाही हमाग. एकजुटीनं एकमतानं भाऊला देऊया साथ.
अरे एकजुटीनं एकमतानं भाऊला देऊया साथ.
अरे शेतीसाठी या ना मातीसाठी, शेतीसाठी या ना मातीसाठी लय केले तर जीवाचे हाल, लय केले तर जीवाचे हाल.
बसू बळीराजा तू मंगेश दादा संग चाल. अरे घरी नको बसू बळीराजा तू मंगेश दादा संग चाल. अरे घरी नको बसू बळीराजा तू मंगेश दादा संग चाल. जोपर्यंत आपली एकजूट होत नाही, जोपर्यंत आपण एकजूट होत नाही, तोपर्यंत आपल्याकडे कुणाचं लक्ष जाणार नाही. आपण बघतो, मी पाठीमागं सांगितलं आणि आताही सांगतो, क्रिकेटच्या मैदानावर जर पाठीमागं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, सगळे क्रिकेट प्रेमी असतील, क्रिकेटच्या मैदानावर पाठीमागं एक क्रिकेटर बाउन्सर लागून शहीद झाला. त्याचं दुःख साऱ्याला झालं, तुम्हाला झालं, आम्हाला झालं, मीडियाला झालं. अरे पण वल्ला दुष्काळ, कोरडा दुष्काळाचे बाउन्सर कित्येक वर्षापासून आपल्या शेतकऱ्याला लागतं, तर त्याचं दुःख कुणालाच कसं होत नाही? क्रिकेटच्या मैदानावर 100 धावा पूर्ण केल्या की भारतरत्न दिला जातो. अरे पण उन्हातानामध्ये आमच्या बापाच्या, आमच्या शेतकऱ्याच्या किती धावा पूर्ण होत्या, त्याला कसा भारतरत्न दिला जात नाही का? आपली एकजूट या ठिकाणी गरजेची. भावांनो, मी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की गावोगावी जाऊन आपण जनजागृती करायला पाहिजे आणि या ठिकाणी घर परत, कारण की ही लढाई कुठल्या धर्मासाठी नाही, कुठल्या जातीसाठी नाही, तर मातीसाठी ही लढाई आहे. आपण सर्व धर्मीय शेतकरी आहोत. शेतकरी म्हणून आपण बहुसंख्येने या ठिकाणी यावं एवढीच माफक अपेक्षा करतो. धन्यवाद.
त्यानंतर राजकुमार राजपूत सर आपले दोन शब्द व्यक्त करतील.